वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांची Narendra Modi यांच्यावर खालच्या भाषेत टीका. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. बार्शीमध्ये बोलताना Prakash Ambedkar यांनी Narendra Modi यांच्यावर टीका करत भाजपाला मतदान करू नका असे आवाहन केले. भाजपाच्या हातात सत्ता दिली तर तुमच्या घरावर जप्ती आली म्हणून समजा, असे Prakash Ambedkar म्हणाले. एका दारुड्याची वृत्ती आणि Narendra Modi यांची वृत्ती सारखीच आहे, असे Prakash Ambedkar म्हणाले. Narendra Modi यांना निवडून दिले तर पुढील 5 वर्षात आपला देश कंगाल झाल्याशिवाय राहणार नाही. मोदींचे वागणे एका हुकुमशहाप्रमाणे आहे. तुम्हाला तुमचे स्वातंत्र्य गमवायचे असेल तरच भाजपाला मतदान करा, असे Prakash Ambedkar यांनी सांगितले. Narendra Modi आणि भाजपाला तुमच्या मेंदूचा ताबा घेऊन तुम्हाला गुलाम बनवायचे आहे. या सरकारला संविधान बदलायचे आहे. या सरकारचे सर्व कार्य संविधानाच्या विरुद्ध चालू आहे. RSSला भारताला हिंदू राष्ट्र बनवायचे होते तर मग 17 लाख लोक भारत देश सोडून का गेले, असा प्रश्न देखील Prakash Ambedkar यांनी निर्माण केला. Prakash Ambedkar यांच्या टीकेला भाजपा आणि Narendra Modi काय उत्तर देता हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.